खवले मांजराच्या तस्करी प्रकरणी वहागाव येथील एकावर गुन्हा दाखल. सुरूर तालुका वाई येथे अतिदुर्मिळ असलेल्या खवले मांजराच्या तस्करी प्रकरणी वहागाव तालुका वाई येथील एकावर भुईज पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. दीपक श्रीरंग मोहिते वयवर्ष चव्वेचाळीस याच्यावर गुन्हा नोंद करण्यात आला असून त्याच्याकडून खवले मांजर हस्तगत करण्यात आले आहे. वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तरच्या शेड्यूल एक मधील हे मांजर असल्याचे भुईज पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांना वहागाव येथील एक जण खवले मांजराची तस्करी करून विक्री करणार असल्याची माहिती प्राप्त झाली होती. त्यानुसार उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे आणि त्यांच्या पथकाने सुरूर तालुका वाई येथील महामार्गाच्या सर्व्हिस रोडवर सापळा लावला व मोहिते याला ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ पॉलिथिनच्या पोत्यामध्ये दुर्मिळ प्राणी खवले मांजर आढळून आले. त्याने वहागावच्या हद्दीत डोंगरामध्ये हे खवले मांजर पकडल्याचे कबूल केले आहे. या कार्यवाहीमध्ये पोलीस अधीक्षक समीर शेख, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील, रोहित फारणे, पोलीस उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे, पोलीस अंमलदार अतिश घाडगे, अजित फारणे, शिवाजी भिसे, स्वप्नील दौंड, केतन शिंदे, सचिन ससाणे, प्रवीण पवार, दलजीत जगदाळे तसेच वन विभागातील वनपाल दिलीप होनमाने, वर्षा राणी चौरे यांनी सहभाग घेतला.